नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज 14 मे जवळजवळ मृग बहाराची या ठिकाणी तयारी आता डाळिंबामध्ये जोरात चालू झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न होता की नेमकं मृग बहाराला पाणी कोणत्या आठवड्यात सोडावं किंवा कोणत्या महिन्यात किंवा कोणत्या तारखेला सोडावं. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक बागेचं गणित हे त्या त्या जमिनीच्या पोतानुसार, ती झाडं त्या ठिकाणी आलेल्या ताणानुसार, त्या झाडात असलेलं स्टोरेज, त्या जमिनीला असलेला उतार, त्यात पाणी न साचणे, त्या परिसरात जूनमध्ये पडणारा पाऊस, या विविध कारणावरती आपल्याला त्या ठिकाणी डाळिंबाचं मृग बहाराचं नियोजन करता येतं. शेतकरी मित्रांनो, मृग बहाराची छाटणी घेताना अनेक शेतकऱ्यांनी एकच प्रश्न केला की नेमकी छाटणी कोणत्या आठवड्यात घ्यावी. सुरुवातीला आपली बाग जर बऱ्यापैकी ताणावर असेल तर त्या ठिकाणी 10 मे नंतर आपण कधीही छाटणी घेऊ शकतो. 10 मेपासून 25 मेपर्यंत त्या ठिकाणी आपण छाटणी करू शकतो. परंतु ज्या शेतकऱ्याकडे पाणी उपलब्ध आहे त्या शेतकऱ्यांनीच 10 मेच्या आसपास छाटणी घेऊ शकता, जर झाड आपलं पूर्णपणे नैसर्गिक ताणावर असेल तर. ज्या शेतकऱ्याकडे पाणी नसेल त्या शेतकऱ्यांना जर पावसाच्या पाण्यावरती बागा धरायची असेल तर त्या शेतकऱ्यांनी एवढ्या लवकर छाटणी घेणं हे झाडाच्या दृष्टीनं चुकीचं ठरेल. कारण ज्या ज्या शेतकऱ्यांनी मागील काही वर्षामध्ये छाटणी घेऊन बागा जवळजवळ एक एक महिना, दीड दीड महिना पाऊस न आल्यामुळे त्या ठिकाणी बहार लांबला होता, अशा बागांमध्ये काडी जळण्याची बऱ्याच ठिकाणी आपल्याला समस्या जाणून आलेली आहे. काडी कट केल्यानंतर त्या ठिकाणी छाटणी झाल्यानंतर ती काडी त्या ठिकाणी रिव्हर्स जळत येते आणि मग अशा वेळेस बागेमध्ये वाळलेलं काडीचं प्रमाण त्या ठिकाणी भरपूर दिसतं आणि मालकाडी आपल्या बागेत कमी होताना आपल्याला दिसून येते. ज्या शेतकऱ्याकडे पाणी असेल त्यांनीच सुरुवातीला मेमध्ये छाटणी घ्यावी आणि ज्यांच्याकडे पाणी नाही आहे अशा शेतकऱ्यांनी हवामानाचा अंदाज घेऊन जवळजवळ पाऊस येण्या अगोदर अंदाजे आठवडाभर म्हणा किंवा 10-15 दिवस म्हणा एवढ्या अंतरानं आपण त्या ठिकाणी छाटणी घेऊ शकता, जेणेकरून आपल्या बागेचं नुकसान त्या ठिकाणी होणार नाही. शेतकरी मित्रांनो, मृग बहारामध्ये सुद्धा आपण वेळोवेळी डाळिंबामध्ये विविध हंगामानुसार, विविध वातावरणानुसार त्या ठिकाणी वेगवेगळे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्याही काही प्रश्न असतील तर मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.